मुलांनो, आज आपण स्कॉलरशिपमध्ये गणित या विषयामध्ये येणारा जो प्रश्न आहे, आकृतीमधील त्रिकोणांची संख्या ती सोप्या पद्धतीने कशी मोजायची, प्रत्यक्ष त्रिकोण न मोजता कशी मोजायची ते बघणार आहोत. आता पहिला प्रकार जो आहे यामध्ये काय दिलंय बघा, हा जो त्रिकोण आहे त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूपासून निघालेले हे जे रेषाखंड आहे त्यामुळे त्रिकोण तयार झालेत आणि त्या त्रिकोणांची संख्या आपल्याला मोजायची आहे. तर प्रथम काय करायचं बघा, या पहिल्या आकृतीमध्ये इथे या एका या रेषाखंडामुळे दोन भाग झालेत त्रिकोणाचे, तर त्यांना क्रमांक द्यायचा एक दोन. आता पहिला जो प्रकार आहे यामध्ये पण दोन प्रकार आहे, दोन प्रकारे तुम्ही त्रिकोणांची संख्या काढू शकता. जेवढं तुम्ही इथे क्रमांक लिहिलेले आहेत त्यांची बेरीज करायची, म्हणजे एक अधिक दोन यांची बेरीज केल्यावर जे उत्तर येईल ते आहे त्रिकोणांची संख्या, म्हणजे त्या आकृतीमध्ये एवढे त्रिकोण आहेत. आता बघा हे दुसरं बघा गणित, यामध्ये आपण नंबर लिहिलेले आहेत. या शिरोबिंदूपासून वरच्या या शिरोबिंदूपासून ह्या जे रेषाखंड काढलेले आहेत त्याच्यामुळे हे त्रिकोण तयार झालेले आहेत. तर त्यांना जे आपल्याला दिसत आहेत प्रत्यक्ष त्यांना नंबर द्यायचे एक दोन तीन चार. आता यांची आपण बेरीज करूया, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार म्हणजे किती येणार, चार अधिक तीन सात, सात अधिक दोन नऊ आणि नऊ अधिक एक दहा. म्हणजे या त्रिकोणामध्ये जी त्रिकोणांची जी संख्या आहे या आकृतीमध्ये ती आहे दहा. आता पुढचं बघा, इथे आपण नंबर लिहिलेले आहेत, जशा ती आकृती मधल्या ज्या रेषाखंड जे रेषाखंडामुळे त्रिकोण तयार झाले त्यांना आपण नंबर लिहिले एक ते पाच. आता यांची आपण बेरीज करूया, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच. बघा काय येईल, पाच अधिक चार नऊ, नऊ अधिक तीन बारा, बारा अधिक दोन चौदा, चौदा अधिक एक पंधरा. ही एक पद्धत आहे. आणि दुसरी जी पद्धत आहे ते सूत्र वापरून, म्हणजे एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन. या इथे एन म्हणजे काय आहे, तर जी त्रिकोणांची जी संख्या आहे ती आहे, म्हणजे जो शेवटचा नंबर जो आपण लिहिणार तो एन म्हणून आपल्याला पकडायचा, म्हणजे एक दोन, म्हणजे इथे एन किती आहे दोन. तर काय करायचं, दोन ला त्याच्या पुढची संख्या, त्याच्या पुढची संख्या म्हणजे एन अधिक एक म्हणजेच तीन ने गुणायचं आणि त्याला दोन ने भागायचं, म्हणजे तीन दुणे सहा भागिले दोन बरोबर तीन. बघा उत्तर तेच आलेलं आहे, फक्त ही पद्धत वेगळी आहे. आता या इथे बघा बेरीज करत बसायचं नाही, इथे इथे काय करायचं, शेवटची ही जी संख्या आहे एन म्हणजे आपण हे शेवटचा जो अंक लिहिलाय तो चार गुणिले चार अधिक एक किती येणार पाच आणि भागिले दोन म्हणजे किती आलं, पाच चोक वीस भागिले दोन बरोबर दहा. दहा उत्तर आलेलं आहे. या इथे बघा एन आहे पाच गुणिले एन अधिक एक म्हणजे पाच अधिक एक सहा भागिले दोन म्हणजे सहा पंचे तीस भागिले दोन बरोबर पंधरा. अशा पद्धतीने आपण आकृतीमधील त्रिकोणांची संख्या मोजू शकतो. आता हा एक प्रकार झाला. दुसरा जो प्रकार आहे त्यामध्ये बघा थोडासा इथे क्लिष्टपणा आलेला आहे. आपण ह्या शिरोबिंदूपासून इथे ह्या रेषाखंड काढला इथे, पण इथे आडव्या पण रेषा काढल्यात. मी त्या त्या हिरव्या रंगाने ते दोन भाग वेगळे दाखवलेले आहेत. तर पहिलं काय करायचं, पहिलं जी पद्धत मी ह्या आधीची जी पद्धत दाखवली त्या पद्धतीने प्रथम त्रिकोण मोजून घ्यायची. म्हणजे काय येणार बघा, इथे एक आणि दोन म्हणजे एक अधिक दोन, इथे त्रिकोणांची संख्या काय झाली, एक अधिक दोन करा किंवा दोन गुणिले तीन गुणी भागिले दोन असंही केलं तरी उत्तर तेच येणार आहे. तर इथे आलं तीन, प्रथम ते लिहायचं आणि मग ती जी आलेली संख्या आहे तीन, आणि हे जे असे असे जे भाग पडलेले आहेत त्यांना पण नंबर द्यायचा, एक दोन तीन, यातला जो शेवटचा अंक आहे तीन, तर या तीनने या तीनला गुणायचं आणि जे उत्तर येईल ते असेल या आकृतीमधील एकूण त्रिकोणांची संख्या. आता बघा इथे आडवे आपण आधी अंक लिहिलेले आहेत एक दोन तीन चार पाच. मग काय करणार, या सगळ्यांची बेरीज एकतर करायची किंवा एन बरोबर पाच घेऊन पाचच्या पुढची संख्या सहा ने त्याला गुणून त्याला दोनने भागायचं, म्हणजे सहा पंचे तीस भागिले दोन म्हणजे आलं पंधरा. हे पहिलं आडव्याचं आलं. त्यानंतर हे जे उभे भाग झालेले आहेत त्याचे किती झालेले आहेत एकूण, तर हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. त्याला काय करायचं, पंधराला तेवढे जे भाग झालेले आहेत त्याने गुणायचं, पंधरा चोक साठ, म्हणजे या आकृतीमधील एकूण त्रिकोणांची संख्या आहे साठ. आता इथे बघा, इथे एकूण किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात आहे. मग आपण काय करणार, सात गुणिले सातच्या पुढची संख्या आठ भागिले दोन, म्हणजे साती आठी छप्पन्न भागिले दोन म्हणजे किती आलं, बे दुणे चार आणि बे आठी सोळा, म्हणजे हे असे झाले आपल्याला त्रिकोण किती मिळाले अठ्ठावीस. आता ह्या आडव्या हिरव्या रेषांमुळे तयार झालेले त्रिकोण ते किती आहेत बघा, भाग एक दोन तीन चार पाच आणि सहा भाग आहे. मग आता ह्या काय करायचं, अठ्ठावीसला सहाने गुणायचं. मग अठ्ठावीसला सहाने गुणल्यावर किती येतं, आठ सक अठ्ठेचाळीस, हातचे आले चार, सहा दुणे बारा, बारा आणि चार सोळा, म्हणजे या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या आहे एकशे अडुसष्ट. आता हे पुढचं बघा हा, तर यामध्ये आता ह्या आधीचं आपण जसं त्रिकोणाचे त्रिकोणामधले आपण तो त्रिकोणांची संख्या काढलेली आकृतीमधील, तर त्याच पद्धतीने बघा हा एक त्रिकोण आहे, आणि हा एक त्रिकोण आहे. याच्या इथे काय करायचं, प्रथम असं जसं मगाशी आपण नंबर लिहिलेले तसे आपण इथे काय करणार, नंबर लिहिणार. तर हे जे त्रिकोण तयार झालेले आहेत त्या भागांना आपण नंबर लिहिणार. एक, दोन, तीन, चार. ह्या डाव्या बाजूमध्ये म्हणजे ह्या त्रिकोणामध्ये दोन त्रिकोण आहेत, तर त्या डाव्या बाजूचे आपण चार भाग केले तर यामधल्या त्रिकोणांची संख्या कशी काढणार, तर चार गुणिले चारच्या पुढची संख्या पाच, त्याने गुणणार आणि त्याला दोनने भागणार, म्हणजे चारा पंचा वीस भागिले दोन म्हणजे आले दहा. हे आता ह्या डाव्या बाजूचं झालं. त्याच पद्धतीने हे उजव्या बाजूला बघा भाग पडतायत तसेच एक, दोन, तीन, चार. मग ह्या चारचं पण याच पद्धतीने आपण करणार. चार गुणिले पाच भागिले दोन म्हणजे वीस भागिले दोन बरोबर दहा, म्हणजे दहा अधिक दहा झालं. अजून यामध्ये आपण जर बघितलं तर यामध्ये ह्या जो मधला जो भाग आहे या त्रिकोणाचा, हा जो मधला रेषा मधला रेषाखंड आहे त्यामध्ये हे जे बाकीचे जे इतर दोन रेषाखंड आहेत ते इथे जोडल्यामुळे त्रिकोण तयार झालाय. बघा हा हा त्रिकोण तयार झालाय. हा एक आहे, हा बघा हा दुसरा, त्यानंतर हा तिसरा आणि सर्वात शेवटी हा जो मोठा त्रिकोण आहे तो म्हणजे चार. एकूण चार त्रिकोण तयार झाले आहेत, ते पण आपल्याला त्यामध्ये मिळवावे लागणार. ते मिळवल्यावर किती होतील, दहा अधिक दहा अधिक चार, म्हणजे या आकृ आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे, दहा अधिक दहा वीस अधिक चार चोवीस. कळलं? आता त्याच पद्धती आता हे दुसरा जो प्रकार आहे त्रिकोण शोधण्याचा, तर याच्यामध्ये काय आहे बघा, तर हा त्रिकोण आहे आणि ह्या त्रिकोणाचे दोन दोन भाग झालेले आहेत, समान भाग झालेले आहेत. तर इथे बघितलात तर ह्या शिरोबिंदूपासून हा जो रेषाखंड काढलाय त्याच्यामुळे हे दोन भाग झालेले आहेत, म्हणजे हा एक भाग आहे आणि हा एक भाग आहे. आणि या इथे हा जो शिरोबिंदू आहे त्याच्यापासून निघालेल्या रेषाखंडामुळे दोन भाग झाले आहेत, एक आणि दोन. आता ही जी ट्रिक आहे जर दोन्ही बाजूला समान भाग झाले असतील तरच आपण ही वापरू शकतो. तर इथे सर्वात मोठी संख्या कुठली आहे, दोन. तर त्या दोनचा घन करायचा. दोनचा घन किती, बे दुणे चार, चार दुणे आठ. त्यामुळे इथे त्रिकोणांची संख्या किती येणार, आठ. आता तसंच या आकृतीमध्ये बघा, इथे आपण काय करायचं, ह्या शिरोबिंदूमुळे तयार झालेले जे त्रिकोण आहेत त्या शिरोबिंदूमधून निघणाऱ्या रेषाखंडामुळे त्यांना इथे अंक लिहायचे, एक दोन तीन त्या भागांना. आणि इथे बघा किती भाग झालेत उजव्या बाजूला, एक दोन तीन, म्हणजे समान भाग होत आहे. तर त्यातला जो मोठा अंक आहे तीन, त्याचा घन करायचा, म्हणजे किती येईल, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. आता इथे बघा या आकृतीमध्ये पुन्हा <clears throat> काय झालेलं आहे, या शिरोबिंदूमुळे एक, दोन, तीन, चार भाग झालेले आहेत आणि इथे या शिरोबिंदूमुळे एक, दोन, तीन, चार, इथे पण चार भाग झालेले आहेत. त्यामुळे आपण ही जी आयडिया आहे, जी क्लुप्ती आहे, ती आपण इथे वापरू शकतो. तर ह्या चार, सगळ्यात मोठी संख्या काय आहे, चार. चारचा घन, चारचा घन म्हणजे चार गुणिले चार गुणिले चार, म्हणजे चार चोक सोळा आणि सोळ चोक चौसष्ट, म्हणजे ह्या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या आहे चौसष्ट. अशा पद्धतीने तुम्हाला जर एखादी आकृती दिली असेल तर काही सेकंदामध्ये तुम्ही त्यामधल्या त्रिकोणांची संख्या मी सांगितलेल्या पद्धतीने जर सोडवलात तर तुम्ही मग तुम्हाला परफेक्ट उत्तर आपल्याला त्याच्यामधून येऊ शकतं. तर अशाच पद्धतीच्या जर तुम्हाला जर ट्रिक्स आणि काही आयडियाज तुम्हाला जर हव्या असतील तर या माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.